माझं जे आजोळ होतं ते बेटावद आणि माझे जे आजोबा होते ना, खूप धार्मिक होते. सकाळी पहाटे लवकर उठायचे आणि ते गजानन महाराज आणि स्वामी समर्थाचे भक्त होते. सकाळी पहाटे उठून उठायचे, आंघोळ वगैरे बाकी सगळं करून आणि नामस्मरणाला बसायचे. गजानन बाबांचा मंत्र म्हणायचे, स्वामी समर्थांचे मंत्र म्हणायचे. असं त्यांचं अर्धा पाऊण तास चालायचं अगदी सकाळी पहाटे. आणि नित्यनेम हां, नित्य अगदी म्हणजे ते तीनला उठायचे म्हणजे उठायचेच. आणि थंड, त्यांनी कधी गरम पाण्याने स्नान नाही केलं, थंड पाण्याने छान स्नान करायचे. आणि समोर अशी नदी, त्यांचं घर म्हणजे आजोळीचं घर कसं होतं, असं समोर नदी आणि न नदी आणि तीन चार किलोमीटर अलीकडे आजोबांचं घर, असं उंच असं, मग खूप छान ओटा आणि सगळं न न लोकं जाणारे येणारे पहाटे सगळे तिथे गाई म्हशी माणसं वगैरे नदीवर जायचे. आणि बरेचसे लोकं तिकडे काय करायचे, नदीवरच आंघोळ वगैरे करायचे. पण आजोबांकडे गाई म्हशी असल्यामुळे आजोबा हे पहाटे तीनलाच उठायचे. तीनला उठून पहाटे थंड पाण्याने आंघोळ करायचे आणि मंत्र म्हणायचे, स्वामी समर्थांचे मंत्र म्हणायचे, गजानन बाबांचं मंत्र म्हणायचे. असं त्यांचं नित्यनेम असायचं. आणि गाई ब गाईचं दूध काढणे, म्हशीचं दूध काढणे असे, आणि मग ते सगळं डेअरीवर वगैरे जायचं. आणि अगदी सकाळी सकाळी बा माझे आजोबा हे गाईचं गाईचं दूध आणलं की दोन ग्लास गाईचं दूध प्यायचे. आणि त्यांचं खा म्हणजे त्यांचं जेवण आहार पण इतका छान होता ना. आणि कुठे बाजारात वगैरे जायचे, पहिले कसं होतं की अगदी साधं खाणं, चुलीवरचं खाणं, भाजी भाकरी आणि धार्मिक वृत्तीचे. कुणालाही त्यांनी जर शिकवण दिली तर ही छानच शिकवण दिली. आणि कुणाचंही कधीही ते लोक अगदी छान, त्यांनी तर एवढे लोकांचे तिथे गावातल्या गावात लग्न जमवायचं, प्रत्येक याला हजर राहायचे ते, लग्नाला हजर राहायचे कोणी अगदी. आणि त्यांना एवढे म्हणजे म कुणाचे आमंत्रण आलं की तिथे म्हणजे माझे जिभाऊ हे जायचेच अगदी. आणि शुद्ध खाणं, शुद्ध घरी आले की भाकरी भाजी अगदी, दुसरं काही त्यांना आवडत नसायचं नाही आणि ते खातही नव्हते. आणि घरचं दूध असल्यामुळे दूध तूप वगैरे हे त्यांचं घरीच असायचं. आणि त्यांचं राहणीमान इतकं साधं होतं ना, मस्त पांढरे कपडे, धोतर, टोपी हा त्यांचा पेहरावा. आणि लग्नाच्या ठिकाणी जायचे ते, लग्न तर लावायचेच, लग्न जमवून द्यायचे आणि खूप धार्मिक कार्य करायचे. आणि सामाजिक कार्य तर एवढे करायचे ना, आणि घरी कधीच नसायचे नाही ते. बाजारातनं कधी बाजार असला, तिथे जवळच बाजार असायचा, बाजारातनं गेले की तिथून शेव मुरमुरे असं धोतरमध्ये टाकून आणायचे बघा. आणि अगदी साधी राहणीमान.
टोपी, पांढरे शुभ्र त्यांचं ते कुर्ता आणि धोतर असं त्यांचं राहणीमान होतं. आणि नेहमी हसत खेळत असायचे नेहमी. आणि त्यांनी सगळ्यांना अशी खूप छान शिकवण द्यायची. कधी कुणाचं आम्ही जसं कुणाचं नाव वगैरे घेतलं तर लगेच आम्हाला हे उभं करायचे, मारायचे नाही, रागवायचे तर नाहीच नाहीत, मारायचे पण नाही. एका कोपऱ्याला उभं करायचे, उभं राहा इथे. आणि मग थोडं अर्धा प पंधरा एक मिनटं असं त्यांनी उभं ठेवलं, मग आम्हाला वाटायचं नाही. आणि आम्हाला एक धाक असायचा, जीभाऊ आम्हाला रागवतील म्हणून असं. अतिशय सुंदर हे गाव बेटावद म्हणून. आणि आमचं बालपण खूप छान गेलं तिथे. म्हणजे आम्ही सारखं सुट्ट्यांमध्ये तिथेच जायचो अगदी राहायला. आणि असं नदी, नदीला पाणी असायचं, भरपूर पाणी असायचं. गाई म्हशी जायच्या संध्याकाळी, लोकं यायचे आणि एवढे पुढारी लोकं यायचे ना संध्याकाळी, अगदी म्हणजे त्यांचं तीन चार लिटर अगदी चहा, सुंदर दुधा म्हणजे दूध वगैरे असं पात टाकून दुधातलीच चहा असायची सगळ्या लोकांना. आणि सगळे असं ओट्यावर बसायचे. कमीत कमी पंधरा वीस लोकं तर रोजच असायची चहा प्यायला. ते बसले की गप्पा टप्पा मारायचे आणि जो तो आपल्या संध्याकाळी सातला जायचे. सात सात साडेसातला जेवण जेवण असायचेच लोकांचे घरी, प्रत्येकाच्या घरी. तिकडे खेडगाव होतं ना, तर तिकडे तिकडचे लोकं काय असायचे की हे खूप लवकर जेवण करायचे. इतकं लवकर जेवण आणि तेवढं लगेच मग ते आठला एकदम पूर्ण गाव सामसूम. आणि पहिले काय होतं की पहिले लाईटच नव्हतं त्या गावामध्ये. प्रत्येकाच्या घरी कंदील, दिवा, कंदीलच असायचे. ते लावले की संध्याकाळी लवकर सातला जेवणं केली की त्यांनी साधं जेवण, भाजी भाकरी, आणि जास्त करून ते बाजरीची भाकरी खूप खायचे अगदी. आणि त्यांना काही असं दुखतच नव्हतं बरं का, कसलाही त्रास नव्हता. त्यांच त्यांचं म्हणजे एवढं धार्मिक ना, त्यांच्याकडे गाई असून गाईचं म गाईला नेहमी आपल्या घरातलं रोज भाकरी खाऊ घालणे, म्हणजे चारा तर असायचाच गाईला, पण रोज भाकरी खाऊ घालणे. आणि एवढे त्यांचे पुढारी लोकं गप्पा मारायचे ओट्यावर अगदी रोज संध्याकाळी. म्हणजे संध्याकाळी लोकं चहा आले ती चार वाजता इतके वेळ गप्पा मारायचे तर सगळे पंधरा वीस लोकं रोजची चहा वगैरे असायची. चहा पिऊनच सगळे लोकं ते जायचे घरी. आणि आजोबांचं आजोबांनी जे आम्हाला खूप छान असं शिकवण दिली, कुणाचं नाव घ्यायचं नाही. आणि इतके सुंदर त्यांचं म्हणजे म त्यांचं बोलणं पण एवढं छान ना की, आणि प्रत्येक मुलांना त्यांनी असं खूप जीव लावलेला. बाहेर आपले घरातल्या लोकांना तर नातूंना ते जीव लावायचेच, मुलांना, नातूंना, सगळ्यांना जीव लावायचे. पण जे बाहेरचे असायचे ना, बाहेरचे मुलं यायचे ओट्यावर, तर त्यांना पण खूप असं जीव लावायचे. काहीतरी असलेच आणायचं तर लगेच मूठ भरून त्यांना असं खाऊ घालायचे. अतिशय सुंदर. आणि त्यांचं जीवन पण इतकं छान गेलं ना, त्यांच्या आई एकशे दोन वर्षाहून वारल्या. आजोबासुद्धा नव्वदच्या पुढे गेले माझे आजोबा.
खूप आणि त्यांचं नेहमी नामस्मरण जायचं, गणगण गणात भोते गणगण गणात भोते स्वामी समर्थ. आणि शुद्ध खाणं, दूध, तूप, बाजरीची भाकरी, पालेभाज्या असायच्या. आणि प त्यांना नेहमी म्हणजे पुदिन्याची चटणी असायची, पुन्हा मुळा, हे त्यांचं चुलीवरचं खाणं असायचं बघा. आणि पा कोणी पाहुणे रावणे आले की नेहमी पुरणाची पोळी वगैरे, असं हे माझं आजोबांचं जीवन गेलं. आणि आजोबांचं जीवन आणि मला नेहमी त्यांची आठवण येत राहते, म्हणूनच मी हे आज माझ्या मनातलं व्यक्त केलं. धन्यवाद. Thank you.